मित्रांनो, गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कामगार व इतर सर्वसामान्यांची दिवाळी गोड व्हावी व त्यांना दिवाळीचा आनंद घेता यावा याकरता आमदार रवी राणा व भाजप नेता नवनीत राणा दिवाळीच्या पर्वावर घरोघरी किराणाचे वाटप करीत असतात. यावर्षी त्यांनी अमरावती व भातकुली तालुक्यात आतापर्यंत 1,22,000 कुटुंबांना किराणा किटचे वाटप केले आहे. मित्रांनो, भातकुली तालुक्यातील वासेवाडी, कवठा, सुकडी, उत्तमसरा, परलाम, हातुर्णा, पांढरी, कोंड, गोपगव्हाण, बोरगाव, गौरखेडा, निंभा, गणोरी, कुमागड, चेचरवाडी, सावरखेडा, तातरपुरा, निंभोरा, आसरा, सायत, जसापूर तसेच अमरावती तालुक्यातील अंजनगाव बारी, अर्हाडकुऱ्हाड, वडद, पिपरी, चांदुरी, काटामला, उदखेड, परसोडा, इंदला, हातला, गोविंदपूर इत्यादी गावातील तब्बल 1,22,000 कुटुंबांना मोफत किराणा वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमात स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्रिय सहभाग घेत असून ते स्वतः गावागावात व घराघरात जाऊन जनतेपर्यंत किराणा पोहोचवत आहे. मित्रांनो, आमदार रवी राणा स्वतः या मोहिमेत सहभागी होत असून त्यांनी अनेक गावामध्ये जाऊन नागरिकांना किराणा किटचे वाटप केले. या माध्यमातून राणा दाम्पत्याने सामाजिक बांधिलकी जपत गरजू, निराधार आणि गरीब कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचे कार्य हाती घेतले आहे. नागरिकांकडून या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.